नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. भिकाऱ्याला पैसे द्यावेत का न द्यावेत याची सुद्धा चर्चा आम्ही जेव्हा गप्पा गोष्टी करतो तेव्हा हा विषय निघतो. काही जण जाणीवपूर्वक भिकाऱ्यांना ठराविक दिवशी पैसे सुट्टे करून 1 रुपयापासून 10 रुपयापर्यंत असं 100 ते 200 किंवा 500 रुपयापर्यंत भीक घालतात. त्यांचं म्हणणं असं आलं की आम्ही भिकाऱ्याला पैसे देतो, परमेश्वर आमच्यावर कृपा करत नाही. काही जण खाद्यरूपाने देतात, त्यांच्यावर सुद्धा कृपा होत नाही. भाविकांच्या हे लक्षात यायला पाहिजे की असं कुठं सांगितलं आहे की भिकाऱ्याला तुम्ही पैसे दिल्यानंतर तुम्हाला पुण्य मिळेल किंवा तुमच्यावर कृपा प्राप्त होईल, असं कुठेही सांगितलेलं नाही. दोन गोष्टी भाविकांनी याबाबत लक्षात घ्याव्यात. भिकारी आणि गरीब फार मोठा फरक आहे. एखादी व्यक्ती जेव्हा भीक मागते किंवा आपण रस्त्यात किंवा अनेक ठिकाणी पाहतो की भीक मागणं हा तर एक खरं धंदा आहे आणि याची संख्यासुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे. आपल्या पुढे हात आला, आपल्याला कुणी मागितले तर लोक चांगल्या भावनेने देतात, परंतु त्याचा तसा उपयोग होत नाही, पैसे वाया जातात. परंतु आध्यात्मिक दृष्टी जर विचार केला तर तो का भीक मागतो याचासुद्धा विचार करायला पाहिजे. प्रारब्धाच्या भोगानुसार त्याला भीक मागण्यासाठीच त्याला ती संधी असते, कारण त्याचा भोग एवढा असतो, त्याने अनेक जन्मात एवढं पाप केलेलं असतं की त्याला शिक्षा म्हणून कर्म त्याला भीक मागण्याची संधी देतं किंवा त्याच्या नशिबी ते आलेलं असतं. आपण आगाऊपणा करतो, आपण त्याला पैशाच्या रूपाने मदत करतो आणि त्या पैशाचा जर गैरवापर त्या भिकाऱ्याने केला तर प्रारब्ध आपल्याला त्रास देतं. एक साधं उदाहरण आहे, तुमच्या कामामध्ये जर कुणी ढवळाढवळ केली आपल्याला आवडत नाही. तुमच्या निर्णयामध्ये कुणी जर हस्तक्षेप केला किंवा मधीमधी केलं तर ते आपल्याला आवडत नाही. तर आपण कर्म जे शिक्षा करते, जे काही लोकांना म्हणजे भिकाऱ्यांना भीक मागण्याचं प्रारब्ध देत असेल तर आपण ढवळाढवळ करण्याची गरज नाही. आपल्यालाही मोठेपणा चार लोकांपुढे नोटा काढतो, आपण देतो, पण जवळजवळ 90% भिकारी त्या पैशाचा गैरवापर करतात, व्यसनं करतात, चांगलं खातसुद्धा नाहीत ते. त्याचा जो त्रास आहे तो तुम्हाला होणार आणि होतच आहे. त्यामुळे भिकाऱ्यांना पैसे देऊ नये असं अनेकांचं मत आहे. काही पुजारीसुद्धा सांगतात की देऊ नये, परंतु लोकांना देऊ नका असं सांगता येत नाही.
परमेश्वराने सगळ्यांची खाण्याची व्यवस्था केलेली आहे. कोणत्याही तीर्थक्षेत्री किंवा कुठेही जावा, जो भीक मागतो त्याची खाण्याची व्यवस्था झालेली असते, कारण तो भीक मागून खातो आणि त्याला भीक भरपूर मिळते. देवाच्या दारात आपण पाहतो की काही वेळा भक्त कमी पण भिकाऱ्यांची संख्या जास्त असते. देव उपाशी मारत नाही, पण आपण पैसे दिल्यानंतर जर गैरवापर झाला तर तो त्रास तुम्हाला आहे. द्यावं न द्यावं तुमचं, आम्ही आमचा निर्णय घेतला आहे, आम्ही या भानगडीतसुद्धा पडत नाही. कर्म अत्यंत निष्ठुर आहे, ते कोणालाही माफ करत नाही. पण लोक गरिबाला मदत करत नाहीत. एखाद्या चांगल्या कार्याला तुम्ही कोणाकडे पैसे मदत मागायला जा, कोणीही देत नाही, 50 पळवाटा काढतात, पण तेवढ्यात एखाद्या भिकारी आला तर त्याला 10 रुपये 50 रुपये तात्काळ देतात. भिकाऱ्याला पैसे द्यावं न द्यावं याचं स्पष्टीकरण मी केलं आहे, परंतु गरिबाला मात्र आपण मदत करायलाच पाहिजे. गरीब आणि भिकारी खूप मोठा फरक आहे. तुम्ही एखाद्या हॉस्पिटलजवळ थांबा, प्रवासात बसस्टँड रेल्वे स्टेशनला तुम्हाला एखादा गरीब दिसला, त्याला तुम्ही जेवण किंवा त्याला 2 पैसे दिले तर ते उपयोगाचे आहेत. तुमच्याकडं काम करणारे जे आहेत त्यात तुम्हाला काही वॉचमन, काही शिपाई, काही गार्ड, अगदी काही खरोखर गरीब औषधाच्या दुकानाजवळ, हॉस्पिटलच्या परिसरात जर तुम्हाला कोणी गरीब दिसले तर तुमच्या परीने बंद पाकिटामध्ये 100 रुपये, 200 रुपये, 500 रुपये दिले तर त्या पैशाचा त्याला उपयोग होऊ शकतो आणि तो तुम्हाला दुवा देऊ शकतो. दानधर्म ह्याला म्हणतात. लोक फक्त त्या भिकाऱ्याला देतात, तो पैशाचा गैरवापर करतो आणि शेवटी तुमच्या पदरात काहीच पडत नाही, मग ते पैसे जाऊन उपयोगच नाही. त्याच्याऐवजी भाविकांनी थोडा आपण बदल करावा. पैसे द्यायला कोणाला विरोध नाही. तुमचे जे पैसे आहेत ते गरिबांपर्यंत आणि गरजूपर्यंत गेले तर खरोखर कर्म त्याची नोंद घेईल. आता प्रत्येक वेळी आमचं आम्ही सांगू नये, कारण आम्ही जे करतो ते योग्य मार्गाने करतो. मदत केल्यानंतर परमेश्वर कुणाचे पैसे ठेवून घेऊ शकत नाही आणि ठेवत नाही. जेवढं तुम्ही एखाद्याला मदत करतात त्याच्या अनेक पट तुम्हाला योग्य वेळ मिळतं. साधं उदाहरण, तुम्ही चेंडू आहे तो भिंतीवर टाका, तो तुमच्याकडेच परत आहे, परत येईल. जे पेराल तेच उगवल. हे सुविचार आणि विचार जर आपण अंमलात आणले तर खरोखरच आपण जे आध्यात्मिक कार्य करतो त्याला ही जोड मिळेल. आणि आपण थोडं बदलायला पाहिजे. लोक बिघडत चाललेत. भिकारी आणि गरीब फार मोठा फरक आहे. आणि ज्या दिवशी गरीब आणि भिकारीमध्ये आपल्याला फरक जाणवल आणि तुमच्या मनात येईल, त्या दिवसापासून या भिकाऱ्यांना कोणीही पैसे देणार नाही. त्यांना देण्याच्या भानगडीतही पडू नका. त्यांची खाण्याची व्यवस्था परमेश्वराने केलेली आहे. निसर्गाची किमया फार वेगळी आहे, कुणी उपाशी राहत नाही. परंतु पैशाच्या रूपाने द्यायचं झालं तर विचार करावा आणि अगदी द्यायचं झालं तर त्यांना फळाच्या रूपाने, खाद्यवस्तूच्या रूपाने अगदी थोडं द्या. तो खाणार किती दिवसभरात?
आपलं जमतं त्याच्याकडं ते पण वाया जातं. त्यामुळे दिलं नाही तरी तुम्हाला कोणी रागवणार नाही, तुमच्यावर परमेश्वर अवकृपा करणार नाही. परंतु महिन्यातून काही ठराविक रक्कम काढून आपण जर बाजूला ठेवली आणि एखाद्या गरिबाला हॉस्पिटल परिसर, मेडिकलच्या दुकानाच्या आसपास किंवा गरीब हल्ली कुठेही भेटतात, शिक्षणासाठी वगैरे मदत केली तर ती खरोखरच योग्य आहे आणि त्याचे दखल कर्म घेईल. कर्म निष्ठुर आहे, कर्म योग्य प्रतिसाद देतं, कर्म कुणाचं ऐकत नाही. ज्याचं काय आहे त्याला योग्य वेळी ते मिळतं. कारण ग्रंथामध्ये असे अनेक दाखले आहेत. योग्य वेळी अजून काही आठवलं तर मी नक्कीच सांगाल. आज एवढंच. नमस्कार.